कराड महाराष्ट्राच्या नकाशावर ठळकपणे दिसेल असं वेगाने उन्नत होणारं टुमदार शहर. अगदी महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्येही कराडचं योगदान अनमोल आहे. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण, थोर विचारवंत स्वर्गीय यशवंतरावजी मोहिते, सहकार महर्षी स्वर्गीय जयवंतरावजी भोसले आणि आदरणीय पी डी पाटील साहेब अशा थोर विभूतींनी हा प्रीती संगम समृद्ध केला. सहकार, शिक्षण आणि आरोग्याचा भक्कम पाया रचला.
हाच विचार वारसा घेऊन या थोर नेत्यांच्या पाऊलखुणांचा मागोवा घेत आज वाटचाल करत आहेत डॉक्टर Atulbaba Bhosale. कराड दक्षिणच्या सर्वांगीण विकासाचं स्वप्न अतुल बाबांनी पाहिलं आणि गेल्या अडीच वर्षात इथं समृद्धीचं अतुल पर्व उभं राहिलं. या विकास वृक्षाची फळं चाखता चाखता इथला सर्वसामान्य माणूस तृप्त झाला आणि कराड दक्षिणचा भाग एक आदर्श रोल मॉडेल म्हणून महाराष्ट्राच्या समोर उभा राहिला.
गेल्या दहा वर्षात आंतरराष्ट्रीय स्तरावर होणारी भारताची वेगवान प्रगती आपण सगळ्यांनीच पाहिली आहे.
India will be the third largest economy soon.
सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या भक्कम नेतृत्वाखाली जगाच्या पटलावर आम्ही दमदार पाऊलखुणा उमटवत आहोत. महाराष्ट्रामध्ये महायुती सरकारनं हीच विकास गंगा खेडोपाडी आणली. इथल्या शेतकरी, महिला, युवक, मागासवर्गीय तसंच अल्पसंख्याक समाज यांच्यासह वंचित घटकातील बांधवांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी कंबर कसली. त्याच विचारधारेचा झेंडा खांद्यावर घेऊन डॉक्टर अतुल बाबांची निरंतर वाटचाल सुरू आहे.
फक्त राजकारण नव्हे तर सर्वसामान्यांच्या सर्वांगीण उन्नतीसाठी झटणारी आंतरिक तळमळ ही स्वर्गीय आप्पासाहेबांच्या संस्कारातून पुढच्या पिढ्यांमध्ये उतरलेली आहे आणि म्हणूनच इथल्या मातीत रुजणारी ही प्रगतीची मुळं अतुल बाबांच्या कर्तृत्वाची साक्ष देत आहेत.
पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली राबवले जाणारे केंद्र सरकारचे धाडसी निर्णय असोत किंवा राज्यात माननीय मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस आणि नामदार अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारच्या प्रगतशील योजना असोत, भाजपाच्या प्रदेश कार्यकारिणी सदस्यपदी कार्यरत असणाऱ्या अतुल बाबांनी कराड दक्षिणच्या विकासासाठी तो प्रवाह भक्कम निधीच्या रूपानं इथं वळवून आणला आणि या भागाचा अभूतपूर्व कायापालट केला. त्याच अतुल पर्वाची ही दैदिप्यमान गौरवगाथा.
अतुल बाबांच्या अविश्रांत प्रयत्नातून इथं भरघोस निधीची बरसात होते आहे. रस्ते म्हणजे आपल्या अर्थव्यवस्थेच्या नसा. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री माननीय नितीनजी गडकरी यांच्या दूरदृष्टीतून कराड भागातील महामार्ग विकासासाठी कोट्यावधींचा निधी मंजूर झाला आहे. त्यातूनच चारशे साठ कोटी बजेटचा सहा पदरी उड्डाणपूल आकार घेतो आहे. या उड्डाणपुलामुळं इथल्या अपघात प्रवण क्षेत्रास आळा बसेल हे नक्की.
कराड दक्षिणमधील गावागावांमध्ये रस्ते विकासाचं जाळं असंच मजबूत होत आहे आणि त्यासाठी एकूण चारशे त्र्याहत्तर कोटींचा भरघोस निधी मंजूर झाला आहे. कराड शहरांतर्गत रस्त्यांसाठी पन्नास कोटींचा मंजूर निधी कराडकरांच्या हाल अपेष्टा संपवणार आहे.
कराड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम म्हणजे आपला स्वाभिमान. या स्टेडियमच्या विकासासाठी शहाण्णव पूर्णांक पन्नास कोटी निधी मंजूर आहे. डॉक्टर अतुल बाबांनी इथं खेळाडू आणि क्रीडाप्रेमींशी चर्चा करूनच त्यांच्या अपेक्षांची पूर्ती करणारी आणि युवा शक्तीच्या भविष्याला भक्कम बळकटी देणारी योजना विकास आराखड्याच्या रूपानं मांडली आणि ती आता प्रत्यक्षात आकाराला येत आहे.
विकासाची तहान निरंतर असते, पण पाण्यासाठी दाही दिशा फिरवणारी तहान सर्वसामान्यांचं जगणं हैराण करते. कृष्णा कोयना उशाला तरी कोरड घशाला अशीच काहीशी आपली अवस्था वारुंजी इथली पाईपलाईन फुटल्यामुळं झाली होती. अशा काळात डॉक्टर अतुल बाबा कंबर कसून मैदानात उतरले आणि कृष्णा समूहाच्या माध्यमातून पाणी टंचाई काळात पंचवीस टँकरनी अहोरात्र मुबलक पाणी पुरवठा केला. दरम्यान त्या काळात अतुल बाबांनी सदैव ऑनफिल्ड राहत महायुती सरकारच्या माध्यमातून या पाईपलाईनच्या दुरुस्तीसाठी सहा कोटी अडतीस लाखांचा निधी मंजूर करून आणण्यात यश मिळवलं. गावागावातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटला पाहिजे यासाठी सुद्धा अतुल बाबा प्रयत्नशील आहेत.
भारताचे पंतप्रधान माननीय श्रीयुत नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतून हर घर जल हर घर नल ही महत्वाकांक्षी योजना राबवताना कराड दक्षिणमधील सुमारे सत्याऐंशी गावांसाठी सत्याहत्तर कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपयांचा निधी मंजूर झाला आहे.
उंडाळे आणि कोळे विभागातील शेतकऱ्यांसाठी वरदान ठरलेल्या वाकुर्डे योजनेचं पाणी शेतकऱ्यांना नियमित मिळावं यासाठी डॉक्टर अतुल बाबा भोसले सातत्यानं पुढाकार घेत आहेत आणि म्हणूनच कराडवासियांची खऱ्या अर्थानं तहान भागवणारा पाणीदार नेता अशी अतुल बाबांची प्रतिमा जनसामान्यांच्या मनी रुजली आहे.
प्रीती संगम हे कराड शहराच्या सौंदर्याचं मोहक प्रतिबिंब. इथल्या घाटाच्या सुशोभीकरणासाठी डॉक्टर अतुल बाबा प्रयत्नशील आहेत. गावागावातील पर्यटन आणि आध्यात्मिक स्थळांच्या विकासाला अशीच चालना देऊन त्यासाठीही भरघोस निधींचं वंगण घातलं.
सैदापूरच्या श्री पावकेश्वर मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी नऊ कोटी बहात्तर लाख तसंच कराड नगरीचं ग्रामदैवत असलेल्या श्री दैत्य निवारिणी मंदिराच्या संरक्षण भिंतीसाठी पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर करून घेतला. रेठरे गावातील मंदिरं सुद्धा अशीच अध्यात्मासोबत जीर्णोद्धाराचा सुगंध प्रसवू लागली आहेत.
कराड सोबतच आता मलकापूर सुद्धा प्रचंड वेगानं विकसित होतंय. या शहरातील पायाभूत नागरी सुविधांसाठी अतुल बाबांच्या अथक प्रयत्नातून वीस कोटी ऐंशी लाख रुपयांचा निधी मंजूर झालाय.
कराडचं कृष्णा हॉस्पिटल ही सर्वसामान्यांची जीवनदायिनी, फक्त हॉस्पिटल म्हणून नव्हे तर आरोग्यदायी जीवनाचा श्वास आणि विश्वास देणारं स्मारक म्हणूया हे. कोरोना काळात हे सर्वात मोठं आशेचं केंद्र राहिलं. कृष्णा विश्वविद्यापीठाचे कुलपती डॉक्टर सुरेश भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली कृष्णा हॉस्पिटलनं कोरोना विरुद्धच्या लढाईत सुरुवातीपासूनच सक्रिय सहभाग घेतला आणि इथल्या कोरोना योद्ध्यांना डॉक्टर Atulbaba Bhosale यांचं भक्कम पाठबळ मिळालं. कृष्णा हॉस्पिटलच्या माध्यमातून जवळपास नऊ हजाराहून अधिक कोरोनाग्रस्त रुग्णांना कोरोनामुक्त करण्यास यश मिळालं.
कृष्णा हॉस्पिटल, महाराष्ट्र शासन आणि डॉक्टर Atulbaba Bhosale युवा प्रतिष्ठानच्या सहकार्यातून कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघात गेले दोन महिने आरोग्याचा महाजागर उपक्रम राबवला गेला. या उपक्रमातून गावागावांमध्ये मोफत सामुदायिक आरोग्य शिबिरांच्या आयोजनातून सुमारे पाच हजारांपेक्षा अधिक लोकांना रुग्णसेवा देण्यात आली.
भारताचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतून प्रत्येक नागरिकाला पाच लाखापर्यंतचे वैद्यकीय उपचार मोफत देणारी आयुष्यमान भारत योजना देशभर राबवली जातीये. कराड दक्षिणमध्ये सुमारे एक लाख पंच्याहत्तर हजार लोकांना या योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी डॉक्टर Atulbaba Bhosale प्रयत्नशील राहिले आहेत.
आयुष्मान भारत ने सिद्ध कर दिया कि जब भारत की सामूहिक ताकत अगर कहीं पर भी लग जाती है तो उसका लाभ और शक्ति बहुत व्यापक हो जाती है, विराट हो जाती है. आयुष्मान भारत देश के किसी भी हिस्से के मरीज को देश के किसी भी कोने में लाभ सुनिश्चित करती है और जो पहले असंभव था. यही कारण है कि बीते एक वर्ष में करीब पचास हजार लाभार्थियों ने अपने राज्य के बाहर दूसरे राज्यों में इस योजना का लाभ लिया.
दिव्यांग म्हटलं की आपल्या मनात सहानुभूतीची भावना निर्माण होते, पण दिव्यांगांना सहानुभूतीपेक्षा गरज असते ती भक्कम पाठबळाची. अशा दिव्यांग बंधू भगिनींसाठी डॉक्टर अतुल बाबा युवा मंच आणि कृष्णा हॉस्पिटलच्या पुढाकारातून कृष्णा दिव्यांग मित्र योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत गावागावातील प्रत्येक दिव्यांगांच्या घरी जाऊन त्यांची वैद्यकीय तपासणी केली जाते. तसंच त्यांना आवश्यक असलेले कृत्रिम हात आणि पाय, उच्च प्रतीचे बूट, सँडल, व्हीलचेअर, वॉकर अशा साहित्याचं मोफत वितरण केलं जातं. डॉक्टर अतुल बाबा भोसले यांनी दाखवलेल्या या दातृत्वाच्या भावनेमुळं अनेक दिव्यांगांना प्रथमच स्वतःच्या पायावर खंबीरपणे उभा राहता आलं.
तांडावस्ती आणि अल्पसंख्याक समाजाच्या विकासासाठी अतुल बाबांनी साडेतीन कोटींचा निधी मंजूर करून आणला. कराड दक्षिणमधील हजारो बांधकाम कामगारांना सुरक्षा संच साहित्य, गृहोपयोगी साहित्य तसंच त्यांच्या मुलांना शिष्यवृत्ती आणि त्यांच्या कुटुंबियांना वैद्यकीय सेवा देण्यासाठी डॉक्टर अतुलबाबा भोसले सातत्यानं प्रयत्नशील राहिले.
शेतकऱ्यांची रानातील वाट सुकर व्हावी यासाठी पाणंद रस्त्यांच्या मजबूतीकरणासाठी पंचेचाळीस कोटी रुपयांचा निधी मंजूर करून कराड दक्षिणमधील दोनशे सत्तावीस किलोमीटरच्या पाणंद रस्त्यांचं मजबूतीकरण करण्याचा ध्यास अतुल बाबांनी घेतलाय.
पंढरपूरचा पांडुरंग म्हणजे अखंड महाराष्ट्राचं आराध्य दैवत. पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी दरवर्षी लाखो वारकरी पायी वारीनं जातात. या वारकऱ्यांची आणि श्री विठ्ठलाची सेवा करण्याची संधी डॉक्टर अतुल बाबा भोसले यांना दोन हजार सतरा साली लाभली. महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस यांनी डॉक्टर अतुल बाबा भोसले यांच्यावर पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीच्या अध्यक्षपदाची जबाबदारी दिली. या संधीचं सोनं करत संपूर्ण महाराष्ट्राला हेवा वाटेल असं काम डॉक्टर अतुल बाबांनी आपल्या दोन अडीच वर्षांच्या कार्यकाळात करून दाखवलं. अतुल बाबांच्या या विधायक कार्याचे गोडवे आजही केवळ कराडमध्ये आणि पंढरपूरमध्येच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात गायले जातात.
अशा अनेक गाथा, अनेक विकासकथा, ही साठा उत्तराची कहाणी आज सुफल संपूर्ण असली तरी ती न संपणारी आहे. गावोगावी रस्ते, पाणी, वीज, समाज मंदिरे, वाचनालय, बगीचे, स्मृतिस्थळ अशा विकास स्मारकांनी अतुल बाबांच्या कर्तृत्वाचा इतिहास काळजाच्या कोंदणात जपला आहे.
कोट्यावधींचा विकास निधी अगदी वेचून नव्हे तर खेचून आणला जात आहे. शिक्षण, आरोग्य क्षेत्रामध्ये आमूलाग्र क्रांती होतीये. ही किमया आहे डॉक्टर अतुल बाबा भोसले नावाच्या शिल्पकाराची. कराड दक्षिणच्या समृद्ध विकासासाठी हा दीपस्तंभ सदैव तेवतो आहे. इथला सर्वसामान्य माणूस या वाटेवर प्रकाशयात्री होऊन चालतो आहे.
म्हणूनच आता साधायचा असेल कराड दक्षिणचा शाश्वत आणि चौफेर विकास, अतुल बाबा भोसलेंना प्रचंड मतांनी विजयी करणं हाच आहे प्रत्येक मनातील ध्यास.
अतुल बाबा भोसलेंना प्रचंड मतांनी विजयी करणं हाच आहे प्रत्येक मनातील ध्यास.